गौराई आली. माहेरवाशिणीच्या स्वागतासाठी सगळं घर कधीपासून तयार होऊन बसलंय. आज आलीये लेक, थकलीये, प्रवास झालाय म्हणून साधी भाजी भाकरीच बनवली आहे तिच्यासाठी. जेव आणि आराम कर. उद्या बघूया तुझे लाडकोड काय काय करायचं ते. उद्या मात्र मस्त पुरणपोळीचा बेत. आणि परवा पुन्हा आपल्या घरी जायला ती निघणार. गौराईच्या येण्यातून सुद्धा हेच सूचित करायचं असतं की माहेरवाशिणींनी घरी यावं, दोन दिवस आराम करावा, लाड करून घ्यावेत, कौतुक करून घ्यावं आणि पुन्हा आपल्या संसारात परतावं. दोन दिवसाची पाहुणी असते तेव्हा तिचे लाड भरपूर होतात. तिच्या येण्याचं कौतुक देखील वाटतं. कोणत्या कवीची आहे मला माहीत नाही, पण या कवितेच्या दोन ओळी मात्र मला नेहमी आठवतात. लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. जेव्हा ह्या ओळी वाचल्या होत्या तेव्हा त्याचा अर्थ कळला नव्हता, पण आता मात्र त्यातला गूढ अर्थ कळायला लागला. लेक माहेरी येते, माहेरपण तिला चांगलं मिळावं, तिचं माहेरपण आरामात व्हावं म्हणून आई मात्र सासरी नांदत असते आनंदाने. घरोघरी सगळीकडे असंच असतं. आईच्या गैरहजेरीत भावजई नणदांच्या लाड करतात, कौतुक करतात. त्यामुळे आपली आई आणि आपल्या भावजया सगळ्यांचा आदर करावा, त्यांची माया करावी, प्रेम करावं, कारण त्यांच्यामुळे आपलं माहेर शाबूत राहणार असतं.